साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. दुश्मन जाऊन जाऊन खाक होऊन जाय.
एक वेगळी बैठक घेऊन महिलांना सुद्धा स्थान या ठिकाणी देण्यात येईल. तर आज एकमतानं अत्यंत उत्साहात आणि जोरदारपणानं या ठिकाणी अध्यक्ष उपाध्यक्षाची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या या जयंतीसाठी ही निवड झालेली आहे.
14 एप्रिल दिन भाग्याचा, जन्मला दीनांचा बाली, आहो जन्मला दीनांचा बाली. भीम जयंती आली र दादा, भीम जयंती आली, भीम जयंती आली र दादा, भीम जयंती आली.
आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब जयंती उत्सव समितीची या ठिकाणी निवड झाली आणि या ठिकाणी असा भुसावळ शहरामध्ये पांडा आहे की आपण सर्व आंबेडकरी चळवळीतील सर्व लोक एकत्रित येऊन या ठिकाणी आपण कुठलाही मतभेद न करता एकमताने या ठिकाणी अध्यक्षाची आणि कार्यकारिणीची आपण निवड करतो. तर आज या ठिकाणी सर्वांच्या वतीनं एकमतानं या ठिकाणी आमचे भुराभाऊ उर्फ आपले गणेश भाऊ सपकाळे आणि आपला दुसरा बबलू नेतकर या दोघांची निवड केलेली आहे अध्यक्ष उपाध्यक्ष म्हणून. तर निश्चितच या ठिकाणी त्यांच्या हातून या ठिकाणी बऱ्याचशा सूचना आल्या, बरेचसे कार्यक्रम सुचवले गेले आणि निश्चितच दोघं आमचे तरुण आहेत, उत्साही आहेत आणि मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी कार्यक्रमाची रूपरेषा ते ठरवणार आहेत. आणि या कार्यक्रमामध्ये भुसावळ शहरामध्ये एक आगळं वेगळं आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांचं कार्यकर्तृत्व आणि त्यांना प्रेरणादायी असं निश्चितच एक रचनात्मक प्रबोधनात्मक कार्यक्रम त्या ठिकाणी घडवतील. विषय या ठिकाणी असाही उपस्थित झाला होता किंवा महिलांनाही त्यामध्ये घेतलं गेलं पाहिजे. तर निश्चितच या ठिकाणी अशीही सूचना आल्या आणि ठरलेलं आहे की महिलांना सुद्धा या ठिकाणी कार्यकारिणीमध्ये काही पदं जे आहेत, अध्यक्ष उपाध्यक्ष आहेत, सचिव आहेत, संघटक आहेत किंवा इतर जे काही पदं आहेत काही प्रमाणामध्ये एक वेगळी बैठक घेऊन महिलांना सुद्धा स्थान या ठिकाणी देण्यात येईल. तर आज एकमतानं अत्यंत उत्साहात आणि जोरदारपणानं या ठिकाणी अध्यक्ष उपाध्यक्षाची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या या जयंतीसाठी ही निवड झालेली आहे. तर निश्चितच अध्यक्ष उपाध्यक्ष यांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि भुसावळ शहरामध्ये एक चांगल्या प्रकारे एक हे जयंती उत्सव साजरी आपण करून दाखवाल अशी आपल्याकडून अपेक्षाही व्यक्त करतो, शुभेच्छा देतो. दोन शब्द.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.